आज आपण पुण्याजवळील एका सुंदर अशा लपलेल्या रत्नाला भेट देणार आहोत. हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एका स्वर्गासारखंच आहे. चला तर मग बघूया इथलं सौंदर्य.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत नेकलेस पॉईंट, जो की स्थित आहे bhor या गावामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही खूप सारे drone शॉट्स आणि सिनेमॅटिक व्ह्यूज एन्जॉय करणार आहात. तर चला मग निघूया आपल्या नेकलेस पॉईंटला जाण्यासाठी.
नेकलेस पॉईंट पुण्यापासून साधारणतः दोन तासाच्या अंतरावरती आहे. नेकलेस पॉईंटला जात असताना रस्त्यावरील दृश्य आपलं मन मोहून टाकतात. गर्द हिरवी डोंगररांग, शांत दर्या आणि तो थंडगार वारा, जे प्रवासाचा एक सुंदर अनुभव देतात. पुण्यापासून नेकलेस पॉईंट जवळपास पन्नास किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तिथे जात असताना आपल्याला न्यू कात्रज टनेलमधून जावे लागते.
तर मित्रांनो, जेव्हा आपण पुण्यातून प्रतिबालाजीला जाण्यासाठी निघतो, जेव्हा प्रतिबालाजीला जाताना आपण एक हायवेवरून लेफ्ट घेतो, त्या हायवेवरून लेफ्ट न घेता पुढं शंभर एक दोनशे मीटरवरती आपल्याला असा एक लेफ्ट लागतो. असं एक पीचं पेट्रोल पंप आहे, तिथून आपल्याला असंच लेफ्ट घेऊन सरळ जायचंय आणि ब्रिज खालून राईट टाकून परत आपल्याला नेकलेस पॉईंटचा रोड लागतो.
क्लास वाटलं
लय
आई आपलं अजून.
तर मित्रांनो, हा जो एच पीचा पेट्रोल पंप दिसतोय, याच सर्व्हिस रोडने आपल्याला असं सरळ जायचंय आणि आता हा जो ब्रिज लागल त्या ब्रिज खालून आपल्याला राईट टाकून सरळ आपल्याला नेकलेस पॉईंटचा हा रोड लागतो. आता गतिरोधक आल्यामुळे थोडासा कॅमेरा हललेला आहे.
कॅमेरा खूपच हल्ला आहे ऍक्च्युली.
तर मित्रांनो, हे समोर जे वेंकीज प्युअर व्हेज दिसतंय, याच्या साईडने हा जो रोड जातोय तो आपल्याला नेकलेस पॉईंटला घेऊन जातो. तर या रोडने आपल्याला तसंच सरळ पुढं एक पाच सहा किलोमीटर जायचं.
नेकलेस पॉईंटला जात असताना आपल्याला नॅशनल हायवे फोरवरून जावे लागते. हा रस्ता प्रामुख्याने मुंबई, pune, बँगलोर आणि पुढे चेन्नई या मोठ्या शहरांना जोडतो. आणि याच हायवेची सुंदरता आपण आपल्या drone ने कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला.
निसर्गाची सुंदरता कॅप्चर करत आपण येऊन पोहोचलो नेकलेस पॉईंटजवळ.
फायनली मित्रांनो, एक तासाच्या प्रवासानंतर आपण आलो आहोत नेकलेस पॉईंट जवळ. जे आपण हायवेपासून आतमध्ये टर्न घेतला तिथून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती नेकलेस पॉईंट लागतो आणि आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत नेकलेस पॉईंट जवळ. तर मित्रांनो, तयार राहा cinematic drone शॉट्स पाहण्यासाठी.
नदीच्या वळणामुळे इथलं दृश्य एका सुंदर नेकलेससारखं दिसतं. नेकलेस पॉईंट समुद्रसपाटीपासून साधारणतः एक हजार मीटर उंचीवर आहे. नेकलेस पॉईंटच्या इतिहासाची सुरुवात ब्रिटिश काळात झाली. या ठिकाणाचे नाव नेकलेस पॉईंट ठेवण्याचे कारण म्हणजे इथल्या दोन नद्या, नीरा नदी आणि गुंजवणी नदी, या दोन नद्या या ठिकाणी एकमेकांना भेटतात आणि त्यांच्या संयोगामुळे एक अनोखे वळण तयार होते, जे गळ्यातील नेकलेससारखे दिसते. त्यामुळेच ब्रिटिश अधिकाऱ्यांनी या ठिकाणाला नेकलेस पॉईंट असे नाव दिले, असा उल्लेख इतिहासात आढळतो. नेकलेस पॉईंटची खासियत म्हणजे इथे असणारी शांतता. इथं फारशी गर्दी नसल्यामुळे तुम्ही निसर्गाच्या कुशीत तासनतास घालू शकता. पावसाळ्यात या ठिकाणचे सौंदर्य अधिकच बहरते, जेव्हा नदीचे पाणी वाढते आणि निसर्ग हिरवळीत न्हालेला असतो. नेकलेस पॉईंटच्या जवळ बसलेले हे दादा आपल्या नावापासून गणपती बाप्पाचं एक सुंदर स्केच रेखाटून जातात. वेळ असल्यास त्यांना नक्कीच भेट द्या. नेकलेस पॉईंट पूर्णपणे एक्सप्लोअर करून झाल्यानंतर आपण निघालो जवळच असलेल्या भाटघर डॅमला भेट देण्यासाठी.
भाटघर धरण हे लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. भाटघर धरणाची निर्मिती ब्रिटिश काळामध्ये करण्यात आली. हे धरण एकोणीसशे सत्तावीसमध्ये बांधून पूर्ण झाले. भाटघर धरणाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतीसाठी पाणी पुरवठा, पिण्याचे पाणी आणि वीज निर्मिती. या धरणातून bhor तालुक्यातील आणि pune जिल्ह्यातील अनेक गावांना पाणी पुरवठा केला जातो. तसेच जलविद्युत निर्मितीही या धरणातून केली जाते.
खूप मस्त अशी संध्याकाळ झालेली आहे. आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि तुम्ही हे दृश्य पाहू शकता. खूप छान असं दृश्य आहे.
मित्रांनो, पाऊस आणि भजी यांचं एक वेगळंच नातं आहे. पाऊस पडल्यानंतर आम्ही गेलो गरमागरम भजी खाण्यासाठी आणि हा आमचा भाऊ कशामुळे हसत होता हे फक्त त्यालाच माहिती. गावाकडच्या वातावरणाचा मन भरून आनंद घेतल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.